नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आयोजन हे अनाऊन्स करतात की आता मंगळागौरीच्या स्पर्धेची शेवटची फेरी आहे, जी कोणती सासू सुनेची जोडी फेरी जिंकेल ती विजेती ठरेल. आपण पाहतो कला आणि सरोज दोघेही स्पर्धेसाठी शेवटच्या फेरीसाठी तयार असतात आणि तेव्हा आयोजन बोलतात की चांदेकराच्या दोन्ही सुना या स्पर्धेसाठी तयार आहेत. आणि आपण पाहतो एक खेळाचा एक भाग म्हणून त्या ठिकाणचे बॉक्स उचलायचे असतात आणि कला ही बॉक्स उचलण्यासाठी जाते. तेव्हा रोहिणी मनातली मनात स्पर्धेची शेवटची फेरी तर कलाच्या शेवटच आहे. आणि आपण पाहतो कला ही बॉक्स उचलून बॉक्समध्ये हात घालते. रोहिणीने बॉक्समध्ये साप सोडलेला असतो आणि तो साप सरळ कलाच्या हाताला चावतो. आपण पाहतो क्षणामध्ये कलाची तब्येत खराब होते व कला खाली पडते आणि तेव्हा सर्वजण अतिशय घाबरतात. कलाच्या हाताला साप चावलेला आहे हे सरोजला समजते. सरोज लगेच आपल्या साडी फाडते आणि कलाच्या हातावर बांधते आणि तेव्हा अद्वैत देखील अतिशय घाबरलेला असतो. तो बॉक्स उचलून पाहतो तर त्या बॉक्समध्ये साप असतो. तेव्हा अद्वैत हा कलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तेव्हा तो डॉक्टरला विचारतो, डॉक्टर कशी आहे माझी कला? माझी कला तर चांगली आहे ना? आणि तेव्हा डॉक्टर हे काहीच उत्तर देत नाहीत. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अद्वैत व डॉक्टर हे कलाचे प्राण वाचू शकतील का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.